नुकताच प्रधान साहेबांना भेटून आलोय. त्यांची ओपन हार्ट सर्जरी झाली, यशस्वी झाली. शर्ट काढून मला त्यांनी सर्व टाके दाखवले. खूपच मोठं जीवावरचं दुखणं टळलं होतं. मला भेटीला जाताना एक प्रकारचा ताण होता, पण दिलखुलास व्यक्तिमत्वाच्या प्रधान साहेबांनी तो केव्हाच मोकळा केला होता. प्रसन्न मनानं मी माझ्या घरी आलोय. एक प्रकारच्या अनामिक कौतुकाचं अरूप वातावरण माझ्या अंतकोशात निर्माण झालंय. त्यामुळे मी एकटाच आरशात बघत शीळ घालतोय. बायको उगीच अस्वस्थ झाली. नक्की प्रधानांनाच बघायला गेला होता ना? तिने विचारलं. का ग? नाही, एवढी खुशी कशाबद्दल? सांगतो, पण त्यासाठी कुठलंही भांडं गॅसवर न ठेवता, ठेवलं असल्यास बटन बंद करून 5 मिनिटं मला द्यायला हवीस. माझ्या शब्दातील खाचाखोच तिच्या लगेच लक्षात आली. आलेच असं म्हणून ती खरंच 2 मिनिटात आली. आज्ञाधारक मुलीसारखा चेहरा करून समोर बसली आणि म्हणाली, हां बोला.